मनोज जरांगेंच्या प्रकृतीबाबत महत्त्वाची अपडेट. बीपी शुगर खालावली, अंबडचे तहसीलदार तातडीनं भेटीला. मराठा समाजाला सगळे सोयरे आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीत उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याची माहिती समोर आली. मनोज जरांगे यांनी आठ जूनला आमरण उपोषण सुरू केलं होतं. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. मात्र त्यांची प्रकृती लक्षणीयरित्या खालावल्याचं समोर आलंय. अंतरवाली सराटीत डॉक्टरांचा एक पथक तैनात आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी कोणतेही उपचार घेण्यास नकार दिलाय. यापूर्वी आमरण उपोषण करताना मनोज जरांगे पाटील यांना काही वेळा सलाईन लावण्यात आलं होतं, परंतु सध्या मनोज जरांगे पाटील कोणतेही उपचार घेण्यास तयार नाहीत. या पार्श्वभूमीवर अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली. त्यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक आणि आरोग्य अधिकारी यांनी मनोज जरांगे यांना उपचार घेण्याचा सल्ला दिला. मात्र जरांगे यांनी उपचार घेण्याचं नसल्याचं स्पष्ट केलंय. दरम्यान मनोज जरांगे यांना उपचाराची आवश्यकता आहे. त्यांची प्रकृती खालावत असून मनोज जरांगे यांच्या मागण्या त्यांच्या उपोषणानंतर प्रकृतीची माहिती आम्ही शासनाला कळवली आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.